त्या मघा ग मघा ग गगातून पडल्या मघा.
फुगडी खेळताना प्रत्येकीने मैत्रिणीवर विश्वास ठेवला पाहिजे. ह्याच्या
आणि आमच्या भजनी मंडळामध्ये 80 वयापासून 50 वयापर्यंतच्या सगळ्या महिला येतात. आणि
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी आज खूप मस्त नटून थटून इथे तुमच्यासमोर उभी आहे, कारण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. श्रावण महिन्याची खरी सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना म्हटला की निसर्गरम्य असं वातावरण, निसर्गाने बहरलेला असा हा महिना आणि सणांची अगदी रेलचेल आणि भरपूर सणवार आपण साजरे करतो श्रावण महिन्यामध्ये. तर त्यामध्ये एक विशेष दिवसासाठी आपण एक पूजा करतो मंगळवारची, ज्याला मंगळागौर असं म्हणतात. आणि अर्थात मंगळागौर म्हटल्यानंतर मंगळागौरशी संबंधित असलेले जे नृत्य प्रकार आहेत, खेळ आहेत, हे सुद्धा आलेच. तर हे आपण साजरे करतो, आपली महाराष्ट्रातली ही संस्कृती आहे. पण बरेच वेळा असं होतं ना की आपल्याला मंगळागौर माहिती आहे, खेळसुद्धा माहिती आहेत, पण ते खेळायचे कसे हेच नेमकं माहिती नसतं. तर आज या श्रावण महिन्याचं औचित्य साधून हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी अशा दोन व्यक्तींना आमंत्रित केलेलं आहे, ज्यांच्याकडे बघितल्यावर अगदी वाटेल की खरं त्या एक ज्येष्ठ नागरिक या कॅटेगरीमधले आहेत, पण त्यांचा जर तुम्ही उत्साह बघाल ना तर आपल्यासारख्या तरुणांना लाजवणारा असा त्यांचा उत्साह आहे.
तर आज आपण भेटणार आहोत उज्ज्वल कलामंचच्या व्यवस्थापिका तसेच विधवा महिलांसाठी काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या anila chaudhari आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या समाजसेवेचं व्रत घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता आशाताई परब यांना. आपली महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे या हेतूने अनिलाताईंनी ujjwal kalamanch निर्माण केला. विधवा महिलांसाठी सुद्धा त्या कार्यरत आहेत. या माध्यमातून त्या मंगळागौरसारखे कार्यक्रम करतात, तसेच त्याचे क्लासेस घेतात, तसेच याच माध्यमातून त्यांनी इतरांसाठी अर्थार्जन निर्माण केलेले आहे. केवळ मंगळागौरच नाही तर बारसं, डोहाळे जेवण यासाठी सुद्धा त्यांचे कार्यक्रम होतात. आशाताई परब या गीतसुगंधी भजनी मंडळ या संस्थेमध्ये कार्यरत आहेत. मराठी उद्योग समाज आणि ujjwal kalamanch तसेच मराठी वधूवर सूचक केंद्र या चार संस्थांमध्ये त्यांचं काम चालू आहे. अगदी ज्येष्ठ नागरिक असूनसुद्धा या वयामध्ये या चार संस्थांमध्ये काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
नमस्कार ताई, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. अगदी बेसिक असा प्रश्न आहे की मंगळागौर मग ही साजरी का करावी? म्हणजे मी हल्ली बघते की केवळ एक फॅशन म्हटली तरी चालेल, बऱ्याच जणांना माहिती नसतं, पण केवळ हौस आहे म्हणून सुद्धा बरेच जण मंगळागौर करतात. पण नेमकं उद्दिष्ट काय मंगळागौर करायचं?
मंगळागौर करायचं म्हणजे पूर्वी ना जी नववधू लग्न करून येत होती, तिचे 5 वर्षाचे उपवास असायचे.
अच्छा.
हां, तर ती पहिल्या वर्षी मंगळागौर पूजन, ती 5 वर्ष त्याचे उपवास करते. पहिल्या दिवशी मग पहिल्या वर्षी जी मंगळागौर ती स्थापते, तिची पूजा करते, 5 वर्ष करते. 5 वर्षांनी त्याचं उद्यापन करतात.
अच्छा.
असं मग ते 5 वर्ष ती खेळ खेळते. मग तिच्या सख्या त्या सगळ्या एकत्र येतात, मग हे खेळ खेळतात.
हं.
पण आजच्या परिस्थितीत असं झालं आहे की शेजारीण म्हणते, अगं तिच्या सुनेची झाली होती, मग मी माझ्या सुनेची पण करते. तर मग असं जसं आता तुम्ही म्हणालात तसं आताची लोकं असे म्हणतात आता की नाही नाही तिने केली तर काय झालं, मी पण करीन ना, माझ्या सुनेची करीन, माझ्या मुलीची करीन.
<chuckles> बरोबर.
अशी आमच्याकडे लोकांनी हे केलेली आहे. बोलवतात ना आम्हाला, तेव्हा आम्ही जातो.
बरोबर.
कोणाच्या मुलीची मंगळागौर आहे, कोणाच्या सुनेची पण आहे. पण ते 5 वर्षाचं जे होतं ते नाही आहे. ह्याच वर्षी करायची आहे, भले 1 वर्ष का होईना, पण ह्याच वर्षी माझ्या सुनेची मंगळागौर मला करायची आहे.
बरोबर.
हे असे सुद्धा कार्यक्रम आम्हाला येतात.
अरे वाह! हौस म्हणून हा कार्यक्रम आपण साजरा करतो.
हौस म्हणून. बरोबर, बरोबर.
बरोबर. आणि त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे एक शरीराचा व्यायामसुद्धा आणि इतकं नटायला आपण <chuckles> कधी मुद्दामून नटणं होत नाही, तर त्यानिमित्ताने जास्त करून नटणं होतं.
<chuckles> होत नाही.
बरोबर.
आणि एक दिवस महिलेचा स्वतःचा
हो.
स्वतःच असं.
नटायचं पण आहे, मैत्रिणी भेटतायत, एकत्र आपण खेळतोय, बालपण आठवतं प्रत्येकीला.
हो.
आणि त्या गाण्यांमध्ये सुद्धा तशाच गोष्टी आहेत ना?
हां.
गोष्टी आहेत. हो, बरं.
बरोबर.
मग ते सांगतात ना, सासू सुनेचं भांडण किंवा सूप खेळतात, नाच गं घुमा.
अच्छा. हां.
मग जसं सून सांगते की कशी मी नाचू?
बरोबर.
हां, मग असे सगळे खेळ आहेत त्याच्यामध्ये. आणि एक फुगडीचं मी तुम्हाला सांगेन, आजपर्यंत कुठच्याही चॅनलला मी असं ऐकलं नाही, कुठच्याही ज्यांनी मुलाखत घेतली त्याचं नाही. पण मी तुम्हाला सांगेन, फुगडी खेळताना प्रत्येकीने मैत्रिणीवर विश्वास ठेवला पाहिजे. ह्याच्यामधून काय घडतं, तर समोरची मैत्रीण आणि मी, आम्ही दोघी जर फुगडी खेळतोय, तिला माझ्यावर आणि मला तिच्यावर विश्वास पाहिजे.
बरोबर.
हा आपण समाजापर्यंत पोचवतोय. ती माझा हात सोडणार नाही, मी तिचा सोडणार नाही, हे आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं आहे.
बरोबर नाही.
तरच तुम्ही फुगडी व्यवस्थित करू शकता.
या फुगडीबद्दल खरंच एवढं मोठं तत्वज्ञान मला आज कळलं. खरी गोष्ट आहे, आपण विश्वासाने
हो.
हां.
एकमेकांकडे हात पकडतो आणि त्या विश्वासाने आपण गिरकी घेतो.
हां, पकडतो.
खरेच आपली अशी एखादी मैत्रीण असतेच आपल्याजवळ.
हे एक त्याच्यामध्ये महत्त्व आहे. नाहीतर फुगडी काय कोण पण म्हणते, कोण मी असं नाही म्हणत की स्पेसिफिक आपण मराठी आहोत, हिंदू आहोत, ते नाही. सगळेजण फुगडी सगळे खेळतात. कोणत्याही समाजात फुगडी ही खेळली जाते. जसं आपण बघा दिंडीला जातो, पुरुषही फुगडी खेळतात, किती छान खेळतात.
बरोबर. हो, हो, हो.
पण फुगडीसाठी एकच लक्षात ठेवावं की समोरच्यावर आपला विश्वास पाहिजे, तरच तुम्ही फुगडी व्यवस्थित खेळू शकता.
बरं. खूप छान, खूप छान. ताई, मी खरं तुमचं नाव ऐकूनच तुमच्यापर्यंत पोहोचले आणि मी पाहिलाय तुमचा कार्यक्रम. खूप धमाल करतात. अगदी तुमच्याबरोबर बऱ्याच जणांची अगदी मजा असते. मला खूप उत्सुकता आहे हे जाणून घ्यायची की तुमच्या या उज्ज्वल कलामंचची नेमकी स्थापना कधी झाली किंवा त्यामागे तुमचं उद्दिष्ट काय होतं?
गेली 15 वर्ष झाली आम्ही ही संस्था चालवतोय. पण फक्त ujjwal kalamanch म्हणजे महिला उत्कर्ष समिती हा एक NGO आहे. त्या अंतर्गत जसं सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मेडिकल शिबिर घेतो, असे अनेक त्या रजिस्टर संस्था एक आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही हा ujjwal kalamanch सुरू केला आहे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे असं की मंगळागौर आहे ना, आम्ही लहानपणापासून खेळत आलो, पण आजच्या पिढीला यातलं माहीत नाही.
बरोबर.
पण गेली 15 वर्ष आम्ही करतोय. कितीक महिला आम्ही क्लासेस पण घेतो.
हं, हं.
अंधेरीला आमचे क्लासेस चालतात. क्लासेसला फी पण अगदी कमी आहे. कारण काय काय होतं माहिती आहे, मुलांची फी भरणं पण आईला कठीण होते, पॅरेंट्सला, ज्या परिवाराला जे आईवडील नोकरी करतात त्यांनासुद्धा ना शाळेची मुलांची फी भरणं पण कठीण होतं.
बरोबर.
मग त्या त्या आईच्या क्लासला काय फी भरायची? तर मग तसं पण आम्ही छोटीशी फी ठेवलेली आहे. 500 रुपये महिना आहे. आठवड्यातून 3 दिवस क्लास चालतात. त्यातून आम्ही मुली घडवल्यात आणि त्या मुली इथून शिकून स्वतःचे क्लास सुरू केलेत, स्वतःचा ग्रुप तयार केलेत.
अच्छा.
असं आम्ही करत आलो. पण एवढ्यासाठीच की हे कुठेतरी लपायला नको आहे.
बरोबर.
मंगळागौर हा सांस्कृतिक खेळ आहे, सांस्कृतिक आम्ही खेळत आलो, ते प्रत्येक ह्या पिढीला कळलं पाहिजे.
बरोबर.
आमची उद्दिष्ट इतकीच आहेत. आणि फक्त मंगळागौर नाही, डोहाळे जेवण, बारसं, मंगलाष्टकं, सिरियलला माझ्या पूर्ण ग्रुपमधल्या महिला मराठी सिरियलसाठी सुद्धा काम करत आहेत. मराठी सिरियल्समध्ये मंगळागौर, डोहाळे जेवण, बारसं असं कुठे असलं तर आमच्या त्याच्या कॉर्डिनेटर मनीषाताई बोडस म्हणून आहेत, त्या आम्हाला कॉल करतात. आणि आमच्या ग्रुपमधून ज्या त्यांना ज्या मुली पाहिजेत, म्हणजे माझ्यापेक्षा लहान म्हणजे त्या माझ्या मुलीच झाल्या, महिला जरी असल्या तरी, त्या मुलींना मनीषाताई बोडस त्या सिरियलमध्ये अपॉइंट करतात आणि त्या घेऊन जातात, त्या तिथे कार्यक्रम करतात.
बरोबर.
मी स्वतःही कित्येक सिरियलमध्ये काम केलं आहे.
हां. अरे वाह! म्हणजे केवळ हा क्लास पुरता मर्यादित नाही, तर त्याच्यामध्ये अर्थार्जन सुद्धा होतंय.
नाही. हो.
आशाताई, मी तुम्हाला ह्यांच्याबरोबर नेहमी पाहिलेलं आहे. नेमका तुमचा या संस्थेमधला रोल काय आहे आणि तुमची सोबत कशी असते ह्यांना?
रोल म्हणजे आम्ही एकत्र मंगळागौरीचे कार्यक्रम करतो आणि त्यात म्हणजे माझं पण सामाजिक कार्य आहे. मी वधूवरचा मेळावा घेतो आहे, वधूवर केंद्र आहे. नंतर मराठा उद्योजकांचा आमचा आहे, जे मराठा लोकं जे उद्योग करतात त्यांना आम्ही प्रशिक्षण किंवा आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि गेले 35 वर्ष मी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये कार्यरत होते. सेवानिवृत्त होऊन मला आता 14 वर्ष झाली आणि तिथला मला खूप अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून मी हे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करते. माझं म्हणजे भजनाचं मंडळ आहे, गीत सुगंधी भजनी मंडळ आहे, ujjwal kalamanch मंगळागौरीचं आहे, नंतर वधूवरचं केंद्र आहे, मराठा उद्योजक अशा 4 संस्थेमध्ये कार्यरत आहे. आणि मला आवडतं, कारण माझं कामगार कल्याण केंद्रात 35 वर्ष सेवा केली आणि त्या सेवेत मी हे सगळं अनुभवलं आहे आणि त्याचा मला चांगला फायदा झाला आणि त्याचा मी चांगला सेवानिवृत्त झाल्यानंतरसुद्धा चांगला त्याचा मी उपयोग करते.
खूप म्हणजे कसा वेळ मॅनेज करताय तुम्ही, मला आता प्रश्न पडला. म्हणजे खरंच एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही अरेंज करताय. मला एक विचारावंसं वाटतं की तुमच्या संस्थेमध्ये ज्या स्त्रिया आहेत, नृत्यासाठी ज्या येतात तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे तुमच्या सखींबद्दल?
काही नाही, आमच्या सखी खूप चांगल्या आहेत. आम्ही जसं मार्गदर्शन करतो त्याप्रमाणे त्या वेळात वेळ त्या घर सांभाळून, मुलं सांभाळून, कामं करून घरातली येतात आणि आनंदाने आम्ही अगदी एका कुटुंबासारखं काम करत असतो. कुठे संस्थेतून आम्हाला बोलवलं तर आम्ही तिकडे जातो. त्यावेळेससुद्धा त्या महिला इतक्या आनंदाने येतात आणि छान नटून-थटून येतात. बघताना त्यांच्याकडे आम्हाला फार समाधान वाटतं आणि त्यांच्याबरोबर पण आम्हाला पण समाधान वाटतं की आपण कोणाला तरी त्या महिलांसाठी काम करतो आहे आणि त्यांचा आनंद बघतो आणि खूप बरं वाटतं आम्हाला.
मंगळागौरबद्दल मी बरंच तुमच्या ऐकलेलं आहे आणि ते तुमचं जी संस्था जे मंगळागौरचा प्रोग्राम करते त्याच्यामध्ये अनेक स्त्रिया आहेत, तर त्या तुम्हाला कशा जोडल्या गेल्या?
असंच कोणी जसं आमची ॲड आहे, आम्ही कुठे कार्यक्रम करतो तिथे पत्रक वाटलं जातं. मग त्या पत्रकामध्ये आमच्या लिहिलेलं आहे की आम्ही क्लासही घेतो. मग ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात किंवा पत्रकामधून बघून कुठे मंगलाष्टक आहेत.
अच्छा.
आमच्याकडे महिला लग्नामध्ये मंगलाष्टकही बोलतात बरं का. पण कारण वय म्हटलं ना, मी स्वतः 61ची आहे, पण माझ्यापेक्षा लहान आहेत सगळ्या, पण मी सुद्धा आत्ताही म्हटलं तर फुगडी खेळते.
अच्छा. अच्छा. अरे वा.
सगळे प्रकार मी करते. मग सगळं भरपूर 30 ते 35 फक्त फुगड्या आहेत. तर त्या सर्व महिला 50ही गाठलेल्या महिला आहेत, पण त्या सगळ्या फुगड्या करतात आणि आनंदाने करतात.
अच्छा.
आणि नवीन नवीन इतक्या जोडल्या गेल्यात, 15 वर्षात कित्येक महिला इथून शिकून बाहेर पडल्यात, जसं मगाशी मी म्हटलं. आणि आजसुद्धा आज माझ्याकडे उपस्थिती 40 महिलांची आहे क्लासमध्ये आणि त्या महिला अगदी आनंदाने जोडल्या गेल्यात.
अच्छा. बरोबर.
त्यांनाही वाटतं की नाही, आता बघा योगासाठी जरी पैसे भरून आम्ही योगा करतो की नाही, तर असं वाटतं की फुगडी ही आपले सांस्कृतिक खेळ आहेत, मग योगा काय आणि फुगडी काय, करायचीच आहे.
हो हो हो. करायचीच आहे.
म्हणून मग आमच्या महिला ह्या फुगडीकडे वळल्यात की आपण सांस्कृतिक कार्यक्रमाकडे वळूया, इतकंच.
हां. साधारण किती फुगड्यांचे प्रकार तुम्ही दाखवता तुमच्या कार्यक्रमात?
35 ते 40 फुगड्या आहेत.
अच्छा.
बाकी झिम्मेसुद्धा 15 झिम्मे आहेत, वेगवेगळ्या प्रकाराचे झिम्मे आहेत.
अरे वा.
आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला फक्त एकच झिम्मा माहीत होता, आंबा पिकीतून रसगळीतो, बस, त्याच्या पुढे नाही.
रसगळीतो. <laughs>
पण आजच्या पिढीने ती गाणी रचलीत बरं. आणि ही गाणी आहे ना प्रत्येक यूट्यूबला कोणी कोणी पाठवली आहेत. गाण्याचे बोल एकच आहेत, पण त्याला आपण थोडंसं रिव्हिजन, थोडीशी पॉलिश असं करून आम्ही लोकांनी, आम्ही म्हणजे माझ्या ग्रुपनी असं करून ती पुढे केलेले नेलेले आहेत.
अच्छा.
असं आमच्याकडे ढोलक वादक पण स्वतः असतो, सिंगर पण आहे. आम्ही म्युझिक किंवा गाणी लावून कार्यक्रम नाही करत, आम्ही बोलून करतो.
हो, महत्वाचं.
आमचे सिंगर आहे विलासिनीताई चव्हाण आणि आमचा ढोलक वादक आहे संकेत मेहर आणि आप्पा गावडे. हे आमचे अगदी फिक्स आहेत. एक वेळा ढोलकीवाला नसेल संकेत तर आमच्याकडे आप्पा गावडे आहे, आप्पा गावडे नसेल तर संकेत मेहर आहे. आणि आमचे सिंगर विलासिनी चव्हाण फिक्सच आहे, आमचीच बहीण आहे ती.
अरे वा, खूप छान. म्हणजे तो रिअल कार्यक्रम होतो आणि त्याच्यामध्ये नाचायला पण फार उत्साह येतो. म्हणजे ढोलकीचा आवाज जरी ऐकला तरी मनामध्ये एकदम की आता मला करायचंय.
अगदी थोडक्यात या कार्यक्रमाची झलक.
साधी फुगडी. ढगातून पडल्या मघा ग मघा ग, गगातून पडल्या मघा ग मघा ग, आमची फुगडी बघा ग बघा ग, आमची फुगडी बघा ग बघा ग.
नऊवारी लुगडी, महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, आम्ही दोघी खेळतोय वंदन फुगडी. श्रावणाचा मास लगबग खास, नटल्या नारी नरना येते पूजेसाठी खास ग, पूजेसाठी खास. आडवळ घुम आडवळ घुम पडवळ घुम, ककडीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, कांद्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ, पीठभर खाडाची जोडी कशी देऊ, जोडी कशी देऊ, आडवळ घुम पडवळ घुम आडवळ घुम पडवळ घुम. मुसळ फुगडी, सड बाई सड, तांदूळ सड, अख्ख्या पायाने तांदूळ सड, तांदूळ आमचे सडकाचे सडकाचे, जावई यायचे जेवायचे जेवायचे, सड बाई सड, सड बाई सड.
लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या, मामा मला सारंगी भेट, सारे सारे बेलाच्या झाडाखाली महादेवा. एका हाताचा अशी राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजा मी तो हरी
पण समजा आता मी तुम्हाला इन्व्हाइट केलं, तुमचा हा कार्यक्रम आहे, पण आता माझ्या घरातल्या व्यक्तींना समजा त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही करून घेता?
हो, नक्की. आमच्याकडे आम्ही ज्या ठिकाणी कार्यक्रम करतो ना, तिथून सुद्धा आम्हाला रिक्वायरमेंट तशीच असते की आमच्या महिलांना तुम्ही सोबत घ्याल खेळायला. हो, आम्हालाही आवडेल तुमच्या महिलांनी खेळलं तर. तर म्हणून आम्हाला भरपूर कार्यक्रम आहेत. गेल्या वर्षी अधिक महिना म्हणजे 2 महिने श्रावण आले, परंतु आमच्या ग्रुपला 30 दिवस कार्यक्रम होते.
अरे वा,
फक्त एक दिवस सोडला की दुसरा कार्यक्रम, एक दिवस सोडला की दुसरा. पण माझ्या मुलींनी मला कधीही असं नाही म्हटलं की आम्हाला नाही जमणार. आणि एका दिवसात मॅडम 3-3 कार्यक्रम पण केले. आम्ही 3 ग्रुप करून 3 ठिकाणी कार्यक्रम केलेत आम्ही.
अरे वा, खूप छान. आणि एवढी एनर्जी,
हो, एवढी एनर्जी.
देव करो हे असंच राहू.
हो. आणखीन एक आहे मॅडम, त्यातूनच मला सांगायला आवडेल की एक ना NGO आहे विधवा निराधार महिलांसाठी. आम्ही ह्याच्यातूनच चालवतो. ह्यातून जे मानधन मिळतं, माझ्या ह्या 40 मुली माझ्यासोबत आज काम करतात. आशाताई परब पण आहेत माझ्यासोबत. परंतु आम्हाला जे मानधन मिळतं त्या आशाताईंचं आणि माझं संगणित मत झालेलं आहे. आणि माझी एक सहसंचालिका लीना सूर्यवंशी म्हणून आहे, असं आमचं मत झालेलं आहे जे मानधन आम्हाला मिळतं त्यातून 50% रक्कम आम्ही विधवा निराधार महिलांच्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरतो.
अरे वा, खूप छान. म्हणजे हा खूप समाज उपयोगी कार्यक्रम.
आपण मग म्हणून म्हटलं ना, माझ्या ज्या सोबतच्या मुली आहेत त्यांचे सगळ्यांचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. कार्यक्रम झाला की पैसे आम्हाला पाहिजेत, पैसे त्यांचे त्यांना मिळणार आहेत, पण फक्त 50% स्वतः आम्ही वाटून घेतो आहे, बाकी 50% आम्ही त्या संस्थेला ठेवतो आहे.
ग्रेट ग्रेट, खूप मोठी गोष्ट आहे.
कारण त्या मुलांचं शिक्षण आहे, त्या मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही हातभार लावतो आहे.
बरोबर.
त्या मुलांचं शिक्षण होतं आहे, छान होतं आहे, अगदी आम्हाला त्याचा आनंद मिळतो आहे की आम्ही काहीतरी सत्कर्म करतो आहे.
नाही बरोबर. आपण समाजाचे काहीतरी ऋण असतात आपल्या आणि त्याचं भान ठेवून तुम्ही हा कार्यक्रम करताय, खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि हल्ली आता असं झालं की कमर्शियल झालंय. मी तुमच्यामध्ये हा प्रकार पाहिला नाही. हे खूप मनापासून सगळ्या गोष्टी तुम्ही करता आणि तुमचा कार्यक्रम अनुभवलाय मी, म्हणूनच आज मला असं वाटलं की माझ्या चॅनलवर तुम्ही नक्की असला पाहिजे.
हे तुमचं मोठेपण आहे आणि आमचं भाग्य आहे. खरोखर धन्यवाद.
अशा काही भजनी मंडळ सुद्धा तुमचं खूप अगदी फॉर्ममध्ये आहे आणि तुम्हाला अजिबात वेळ नसतो. ज्याची इच्छा आहे की तुमच्यापर्यंत संपर्क साधायचा असेल तर तो नेमका कधी साधायला पाहिजे आणि काय अनुभव आहे भजनी मंडळाबद्दल तुमचे काही?
नाही, भजनी मंडळ म्हणजे अतिशय सुंदर आहे आमचं. आणि आमच्या भजनी मंडळामध्ये 80 वयापासून 50 वयापर्यंतच्या सगळ्या महिला येतात आणि कुठेही असेल तरी कुठलीच महिला असं म्हणत नाही की मी येणार नाही. रिक्षाने तर रिक्षाने आम्ही जातो आणि भजन सादर करतो. गणपतीमध्ये, नवरात्रमध्ये ज्यावेळेस ज्यांना भजन हवं असेल तर ते आधी आम्हाला फोन करतात की आम्हाला दुसऱ्या दिवशी हवं, तिसऱ्या दिवशी हवं, पाचव्या दिवशी, त्या त्या दिवशी आम्ही त्यांच्या घरी जाऊन भजन सादर करतो.
अच्छा. आणि समजा मला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा नंबर मिळेल मला?
हां, माझा नंबर घ्यायचा म्हणजे त्याप्रमाणे.
साधारण किती दिवस अगोदर तुम्हाला सांगणं गरजेचं आहे?
15 दिवस तरी, कारण का त्याचा सराव करावा लागतो. भजन आमचं 1 तासाचं असतं. 10 भजनं आम्ही करतो. आणि तुम्हाला जर कुठलं हवं असेल, गणपतीचं हवं, रामाचं हवं, ते तुम्ही सांगायचं. त्याप्रमाणे आमच्याकडे ती भजनं आहेत, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला भजनं सादर करून देणार.
म्हणजे घरामध्ये जो कार्यक्रम असतो त्याप्रमाणे तुम्ही तसं भजन मॅनेज करून घेता.
हो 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 हो. आम्ही पूजेला भजन पूजेला जातो. कोणी लग्नाचं काय असेल तिथे जातो. गणपतीला, नवरात्रात, प्रत्येक ठिकाणी आम्हाला जर काही असेल भजनाचं तर बोलवलं तर आम्ही तिथे सगळ्या महिला जातो. आमच्या भजनी मंडळात जवळजवळ 25 महिला आहेत.
अच्छा.
हां, पण जर जागा असेल तर आम्ही 25 जणी जातो, नसेल तर आम्ही 10-15 जणींमध्ये सुद्धा भजन करतो आम्ही. हो.
नाही, त्याच्यामुळे सुद्धा घरामध्ये एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते.
हां हां.
म्हणजे हल्ली भजन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी लोप होत चालल्या आहेत आणि तुमच्यासारख्या व्यक्तीमुळे त्या <laughs> जिवंत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
हो. आमचं जोगेश्वरीला मराठा मंडळ पण आहे. त्याचे अध्यक्ष सुनील नलावडे म्हणून आहेत आणि आम्ही त्या मंडळातून सुद्धा व्यायाम मंडळ आहे. त्यानंतर मुलांना, गरजू मुलांना आम्ही मदत करतो. बक्षीस समारंभ होतो. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सहली काढतो की त्या माध्यमातून महिलांना एकत्र येऊन तिकडे धार्मिक सहलीला नेऊन त्यांचा आनंद द्विगुणित करतो आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही कार्य त्या मराठा मंडळामधून पण करत असतो.
भजनाची थोडक्यात झलक.
बद्दल मी फार ऐकून होती. आज प्रत्यक्ष भेट पण झाली, आपला इंटरव्ह्यू खूप छान झाला. खूप मनापासून आभार मानते, कारण तुमचं इतकं बिझी शेड्यूल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही वेळ हितगुज तुमच्याशी या चॅनलला दिला. तुम्हाला मला हा जो सपोर्ट दिला त्यासाठी मनापासून आभारी आहे. फक्त मला असं विचारावंसं वाटतं की या वयामध्ये एवढं सगळं कसं काय मॅनेज होतंय तुमचं?
आवड असलं की सवड मिळते ना.
अरे वा,
आवड महत्त्वाची आहे.
बरं
आवड असली की वेळ असतो, निघतो.
आणि कामाचं नियोजन पाहिजे.
बरं,
कामाचं नियोजन असेल तर सगळं काम व्यवस्थित होतं. की मला आज हे काम करायचं आहे, इकडे जायचं आहे, म्हणजे सकाळपासून घरातलं सगळं करून निघायचं आहे, घराला अंतर द्यायचं नाही आणि समाजकार्य करायचं.
अरे वा.
हे महत्त्वाचं आहे.
कित्येक महिला म्हणतात की तुम्ही इतकं काय काय करता, मग पुरस्कारासाठी फाईल का नाही तयार करत? पण आम्हाला पुरस्कार मिळावा ही आमची अपेक्षा नाही. आम्हाला सत्कर्म, समाजकार्य करत राहावं हीच आमची इच्छा.
पण खरंच म्हणजे पुरस्काराच्या पलीकडचं खूप काही तुमच्याकडे आहे आणि खूप बरं वाटलं मला हे तुमच्याबरोबर गप्पा मारून. मला हा इंटरव्ह्यू असा नाही वाटला, खरं तर ह्या खूप छान गप्पा झाल्या आणि खूप काही मी शिकून गेले आता. आणि खरी गोष्ट आहे की आत्ताच्या या नवीन पिढीला ना नियोजनाची गरज आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सगळी कामं सगळी आटोपशीरपणे करून घेता. खूप ग्रेट आहात. खूप खूपच मला खूप समाधान वाटतंय की तुमच्यासारख्या व्यक्ती माझ्या चॅनलवरती तुम्ही वेळ दिलात. मनापासून आभारी.
Thank you Sneha.
<laughs>
धन्यवाद. <chuckles>
खरं तर हा व्हिडिओ कोणताही स्पॉन्सर्ड नाही आहे, ॲडही नाही आहे, कारण यांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे. आणि जर तुमच्यापैकी कोणाला इच्छा असेल की आशाताईंना आणि अनिलाताईंना संपर्क साधण्याची, तुमच्या घरामध्ये काही कार्यक्रम आहे, अगदी हौस हौस म्हणून सुद्धा तुम्हाला काही करायची इच्छा असेल आणि तुम्हाला ह्यांना संपर्क साधायचा असेल तर यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसतोय. नक्की संपर्क साधा आणि असे छान छान कार्यक्रम तुमच्यासुद्धा घरी होऊ दे, छान छान मंगल कार्य तुमच्या घरात होऊ दे अशी सदिच्छा मी व्यक्त करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.